सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनीनो, या सातारा जिल्ह्याचा दुसऱ्यांदा पालकमंत्री होण्याचा बहुमान आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारमध्ये मला मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. ज्या जिल्ह्याचं नेतृत्व स्वर्गीय चव्हाण साहेबांनी केलं, स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी केलं, स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी केलं, स्वर्गीय विलासराव पाटील काकांनी केलं, त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दुसऱ्यांदा मिळणं हे निश्चितपणानं एक भाग्याची गोष्ट आहे. महायुतीमधल्या आमच्या सगळ्या सहकारी मित्रपक्षांना, जिल्ह्यामधल्या मंत्रिमंडळामधल्या माझ्या सगळ्या सहकारी माननीय मंत्री महोदयांना आणि जिल्ह्यामधल्या महायुतीच्या माझ्या सगळ्या आमदार महोदयांना बरोबर घेऊन शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा समन्वय राखून हा सातारा जिल्हा निश्चितपणे विकास कामांच्या बाबतीत हा आघाडीवर ठेवण्याचं काम जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण करू. प्रशासन म्हणून जसा पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे, तसा शिवसेनेचे प्रमुख आणि आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा एक शिलेदार म्हणून शिवसेना वाढवण्याची जबाबदारी सुद्धा या जिल्ह्यामध्ये माझ्यावरती आहे. आणि म्हणून शिवसेनेची ताकद येणाऱ्या काळात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आपण सगळेजण निश्चितपणे वाढवू. सातारा जिल्ह्याचा रुतबा, सातारा जिल्ह्याचा मान सन्मान, सातारा जिल्ह्याचा एक मोठेपणा जो राज्यामध्ये आहे तो आम्ही सगळे आमदार जिल्ह्यातले, माझे सगळे सहकारी पदाधिकारी आम्ही हातात हात घालून काम करू आणि सातारा जिल्ह्याचा मान सन्मान राज्यामध्ये वाढेल असाच माझा प्रयत्न राहील. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला नम्रपणानं सांगतो. माझ्या विधानसभा मतदारसंघातले खूप दूर्ण कार्यकर्ते आज पा-